पटना येथील गांधी मैदानावर पुष्पा 2 द रूल या चित्रपटाच्या ट्रेलरचा लॉन्च कार्यक्रमात चाहत्यांनी मोठी गर्दी जमली होती. allu arjun आणि rashmika mandanna यांची एक झलक पाहण्यासाठी लोकांमध्ये चढाओढ लागली. जमाव नियंत्रणाबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र गर्दी नियंत्रणाबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. जोश, उत्कंठता आणि उत्साहाने भरलेल्या लोकांसाठी रविवारचा दिवस खूप खास होता. अभिनेता allu arjun आणि rashmika mandanna यांच्या पुष्पा 2 चित्रपटाचा ट्रेलर गांधी मैदानावर प्रदर्शित करण्यात आला. यावेळी अभिनेता allu arjun गांधी मैदानावर पोहोचला. अल्लू अर्जुनला पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. चाहत्यांनी पोलिसांचे बॅरिकेड्स तोडले. काही लोक वॉच टॉवरवर चढले तर काहींनी थेट बॅरिकेड्स तोडले. दरम्यान गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागवावा लागला. पुष्पा 2 द रूलच्या ट्रेलर लॉन्च इव्हेंटची वेळ संध्याकाळी 6:30 वाजता ठेवण्यात आली होती. मात्र संध्याकाळी 5 वाजताच कार्यक्रम सुरू झाला. allu arjun आणि rashmika mandanna गांधी मैदानात पोहोचताच गर्दी नियंत्रणाबाहेर जाऊ लागली. पुष्पा 2 द रूलच्या ट्रेलर लॉन्च कार्यक्रमासाठी गांधी मैदानावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. पटनाचे DM आणि SP ही गांधी मैदानावर उपस्थित होते. पण कदाचित एवढ्या प्रमाणावर गर्दी वाढेल याची कल्पना प्रशासनाला नव्हती. कार्यक्रमादरम्यान अल्लू अर्जुनने चाहत्यांशी संवाद साधला. मी बिहारच्या पवित्र भूमीला सलाम करतो. मी पहिल्यांदाच बिहारमध्ये आलोय. तुम्ही खूप प्रेम दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चित्रपटात पुष्पा भाऊ कधीच झुकला नाही, पण तुम्हा सर्वांच्या प्रेमापुढे आम्हाला झुकावे लागेल. प्रेक्षकांचे अपार प्रेम आणि गर्दी पाहून त्यांनी पुष्पा कोई फूल समझे क्या, अब मैं जंगली फायर हूँ हा डायलॉग अल्लू अर्जुनने चाहत्यांना ऐकवला. allu arjun म्हणाले की आमच्याकडून काही चूक झाली असेल तर तुम्ही सर्वांनी आम्हाला माफ करावे. तुम्हा सर्व प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच हा चित्रपट प्रचंड यशस्वी झालाय. 3 वर्षांची मेहनत आज तुमच्यासमोर आहे. या चित्रपटासाठी सर्व कलाकारांनी खूप मेहनत घेतली. हा चित्रपट 5 डिसेंबरला थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे पटण्यातील लोकांचे प्रेम गरजेचं असल्याचं allu arjun म्हणाला.